बघूयात, Nilesh Ghayghal नगरचा पत्ता वापरून तेवीस डिसेंबर दोन हजार एकोणीसला Passport मिळवण्यासाठी अर्ज केला होता आणि त्याच दिवशी त्याची पत्नी आणि मुलानं देखील Pune मधला पत्ता वापरून Passport साठी अर्ज केला होता. त्यामुळे Ghayghal आणि त्याच्या कुटुंबानं मिळवलेला Passport हा मोठ्या कटाचा भाग असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. पोलिसांनी याबद्दलची कागदपत्र जप्त केली आहेत आणि Ghayghal च्या Pune मधल्या Kothrud भागामधील कार्यालय सील केलंय. यासोबतच Ghayghal च्या घरामधून जमिनीशी संबंधित कागदपत्र, जिवंत काडतुसं ही जप्त करण्यात आली. इथून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
Nilesh Ghayghal नगरच्या पत्त्यावरती तेवीस डिसेंबर दोन हजार एकोणीस ला Passport मिळवण्यासाठी अर्ज केला आणि त्याच दिवशी त्याची बायको आणि त्याच्या मुलांनी Pune तील पत्त्यावरून Passport मिळवण्यासाठी अर्ज केला. त्यामुळे Ghayghal आणि त्याच्या पत्नीने मुलाने मिळवलेला हा Passport एका मोठ्या कटाचा भाग असल्याचं पोलिसांनी म्हटलंय आणि या दृष्टीने तपास करताना Pune पोलिसांनी Nilesh Ghayghal च्या घरातून आणि त्याच्या इथल्या या कार्यालयातून काही कागदपत्र जप्त केली आहेत. त्यानंतर Nilesh Ghayghal च्या इथल्या या कार्यालयाला पोलिसांनी हे असं सील केलंय. Pune च्या Kothrud भागातील आशिष गार्डन परिसरात असलेलं Nilesh Ghayghal चं हे कार्यालय, या कार्यालयामध्ये पोलिसांनी छापा टाकला आणि या छाप्यामध्ये चाळीसहून अधिक कागदपत्र पोलिसांनी जप्त केली आहेत. या Nilesh Ghayghal जो Passport मिळवण्यासाठी अर्ज केला त्यानंतर नगर पोलिसांनी त्या ठिकाणी पडताळणी केली असता तो त्या ठिकाणी आढळून आला नाही. मात्र तरी देखील Passport कार्यालयाने सहा वर्ष त्याचा Passport रद्द का केला नाही हा मोठा प्रश्न उपस्थित झालाय. या सगळ्याचा Pune Police आता तपास करतायत. मंदार गोंजारी, Abp majha, Pune.
एरवी.